नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर तुम्हा सर्वांचं माझ्या या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर हा ब्लॉग कालचा आहे, मंगळवारचा आहे. आणि बाप्पा गेल्यानंतर घरातली सर्व कामे, म्हणजे बाप्पा गेल्यानंतर ते डेकोरेशन वगैरे काढून झाल्यानंतर आम्ही त्यानंतर नेक्स्ट आपलं डेली ब्लॉगिंग टाकलेलं आहे, ते तुम्ही पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सकाळ सकाळी वेदांचा डबा करून दिला. तर आज मी हा व्हिडिओ शेअर याच्यासाठी केला की सिम्पलच आहे परंतु हेल्दी आहे आणि मला वाटतं की तुम्हाला आवडेल देखील. तर आज मी बनवलं आहे कांद्याचा पराठा, तेही सत्तूच्या पिठासोबत. तर मी ते 2 कांदे चिरून घेतले होते आणि आधी एकाच कांद्याचं करायचं ठरवलं, परंतु नंतर ना आम्हाला देखील तोच नाश्ता करूयात असा विचार करून मोठे 2 कांदे चिरून घेतले. त्यात हळद, लाल मिर्च पावडर, थोडीशी हिंग आणि जिरे मोहरी टाकून कांद्याला मस्तपैकी फोडणी दिली आणि हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घेतली. आणि त्यानंतर पूर्ण सारण थंड झाल्यानंतर त्याच्यानंतर आमचूर पावडर आणि गरम मसाला देखील घातला आणि तो व्हिडिओ ऑन करायचा विसरला होता. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि मीठ घातल्यावर कांद्याला काय होतं, पाणी सुटतं, त्यामुळं मग आपला पराठा असा घट्ट व्हावा म्हणून त्यात मी सत्तूचं पीठ घातलं आहे 2 चमचे. सत्तूचं पीठ म्हणजे आपलं जे काही फुटाणे असतात ना त्याचं पीठ. त्याऐवजी तुम्ही ते 2 चमचे बेसन देखील घालू शकता आणि लगेच उतरवून घ्यायचं. त्याला बेसनला पूर्ण किंवा त्या सत्तूला पूर्ण असं शिजवत नाही बसायचं. तर तुम्ही पाहू शकता इतकं सुंदर सारण झालं होतं ना. आणि ही वेदांसाठी एकच मी पराठा करून दाखवला होता. त्यानंतर आम्हाला जो पराठा केले ते इतके सॉफ्ट मऊ झाले होते आणि भरपूर तूप घालून भाजलं होतं. आणि वेदांतला देखील इतका पराठा आवडला, त्याला लंचमध्ये खायला जास्त वेळ भेटला नाही म्हणून उरलेला पराठा तो घरी येऊन खाल्ला. आणि हे तुम्ही सॉस, दही किंवा मी तर तसाच खाल्ला होता, कारण की आमचूर पावडर घातल्यामुळे त्यात एक हलकासा आंबटपणा आला होता, त्यामुळे मला देखील कशाची गरजच भासली नाही. एवढंच की ह्याच्यामध्ये भरपूर असं तूप घालून घ्यायचं जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा. तुम्ही हा पराठा नक्की ट्राय करा आणि एकदम टेस्टी आहे आणि मेन म्हटलं तर हेल्दी देखील आहे. मुलांना सत्तूचं पीठ पोटात गेलं की कॅल्शियम, व्हिटॅमिन डीची वगैरे कमी होणार नाही त्यामुळे. आणि जर आपण आजारी असलो, आपल्याला तोंडाला चव नसेल तरी देखील हा पराठा एकदम सुंदर लागतो. तर त्यानंतर वेदांतला चहा देत देत मी त्याच्यापुरता एक पराठा करून घेतला. आणि हा पराठा काय फुगत नाही, कारण की त्यात कांदे घातल्यामुळे थोडासा हा फुटतो, परंतु त्याच्या आकारावर न जाता टेस्टवर जावा असं मला वाटतं. आणि इतकं सुंदर होतं, तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा.
तर मी दोन्ही बाजूने मस्त तूप घालून घेतलं, थोडीशी त्याला शेजवान चटणी दिली आणि एक पराठा दिला. मी मुद्दामून पराठा थोडासा मोठा बनवला होता, जेणेकरून त्याला 2 पराठे देण्याऐवजी एकच पराठा द्यायचा.
Tato.
Momos खातो.
Mama. Tato.
असं कर, असं कर, डन म्हणा, Done, Bye.
Tato. Done. Done. Bye.
तर ही आहे आमची पूजा. पूजेच्या आधी मी माऊलीला थोडेसे मोमोज करून दिले, सप्पक असे तो मागत होता. आणि स्वामी समर्थांचे सर्वजण दर्शन घ्या. आणि आज फुले देखील भेटली होती, त्यामुळे मंदिरात फुले पण मस्त दिसत होती. खाली आमच्या येलो व्हाईट कलरचे फुलांचे 2 झाडे आहेत. आणि आता श्रावण असल्यामुळं, पावसाचा टाईम असल्यामुळं फुलं येतात, नाहीतर मला इतके दिवस इथं फुलं भेटली नाहीत. तुम्ही पाहू शकताय माझी पूजा वगैरे झाली, घरातली सर्व कामे झाली. मस्तपैकी देवाचे दर्शन घेऊन मी जे काही छोटी मोठी कामे आहेत ते आता करणार होते. तुम्ही पाहू शकताय घर स्वच्छ झालं आहे, काही सामान हे जागच्या जागी ठेवायचं आहे. गॅस वगैरे पुसून झालं, ओटा देखील पुसून झाला होता. अजून थोडंसं काही सामान आता नेक्स्ट 2:30 वाजता वेदांत येतो, तेव्हा त्याच्यासाठी काय स्वयंपाक करायचा हा विचार करत होते मी. त्यामुळं सुजीचं म्हणजेच रव्याचं डोसा करावा असा विचार होता. खूप असं सामान मला ओट्यावर ठेवावं लागतं, कारण की माऊली येऊन तो सर्व खाली पाडतो. देवाचं सामान ठेवायला आम्हाला मस्त जागा आहे, परंतु माऊली ते सर्व तिथं जाऊन तेलाची बॉटल वगैरे सगळं ओपन करून सांडून द्यायचं काम करतो. तर भाज्या थोड्याशा धुवून घेतल्या होत्या. या मी कच्च्या केळी आणलेत, मला त्याची एक रेसिपी दाखवायची आहे आणि त्याचा मुहूर्त कधी निघतो पाहावं. घर तर स्वच्छ झालेलं होतं, आता भरपूर असे कपडे घडी घालायचे होते. तुम्ही पाहू शकता गणपती गेल्यानंतर टेबल आमचं किती सोना सोना, काहीतरी वस्तू इथं नाही आहे असं वाटतंय ना. तर गणपतीचं सामान देखील अजून थोडंसं काढून ठेवायचं आहे. आणि तोपर्यंत माऊली देखील एक मोमोज खाऊन झोपी गेला होता. त्यानंतर मोठा मुलगा आला, त्याने टिफिन बॅग अशीच ठेवली आणि छोट्या मुलाने सर्व शेजवान चटणी सोफ्यावर घालून माझं काम वाढवून ठेवलं. तर मी आता इथं बनवणार होते रव्याचे डोसे आणि थोडेसे उत्तप्पमसारखंच बनवणार होते. तर रवा घेतला, त्याच्यामध्ये भरपूर असं ताक घातलं. तुम्हाला ताक नाही घालायचं असेल तर तुम्ही दही घालून त्यात पाणी ॲड करू शकता. आणि आपल्याला डोस्याला जसं अतिशय पातळही नाही आणि अतिशय घट्टही नाही अशा पद्धतीचं बॅटर बनवून घ्यायचं.
मी ते ताक माझ्याजवळ भरपूर होतं, त्यामुळे जास्त प्रमाणात ताक घालून हे बॅटर बनवलं आहे. आणि जी मुलं दही वगैरे खात नाहीत त्यांच्यासाठी ही रेसिपी एकदम उत्तम. माहीत नाही का की माझ्या वेदांतला दही आणि आंबट पदार्थ आवडत नाहीत. तर त्यात चवीपुरतं मीठ घालायचं आणि मीठ घालून अथवा न घालून ते बॅटर आहे ते 10 ते 15 मिनटं तुम्ही रेस्टला ठेवू शकता. त्यामुळे डोसे थोडेसे असे फ्लफी होतात. आणि रवा हा थोडंसं पाणी घेतो, त्यामुळं ते बॅटर असं थोडंसं घट्ट होतं. मग थोडंसं पाणी घालून अजून थोडं त्याला पातळ करून घ्यायचं आणि पिठाच्या अंदाजानुसार त्यात सोडा घालून घ्यायचा. मी इथे अर्धा टेबलस्पून एवढा छोट्या चमच्याचा मी इथे सोडा घालून घेतला आहे. मी मीठ, सोडा, साखर, चहापत्ती हे सर्व काही आहे ना, सर्व अंदाजानेच घालत असते. जास्त मला असं चमच्याची सवय नाही. तर मस्त असं बॅटर बनवून घेतलं आणि यात मी कोणताही जास्त मसाले वगैरे न वापरता फक्त कांदा, मिरची आणि लाल चटणीचा यूज केलेला होता. तुमच्याजवळ कोथिंबीर वगैरे असेल तर घालू शकता किंवा तुम्ही जिरे मोहरीचा तडका देखील याला देऊ शकता. हो, पिठाला तडका द्यायचा आणि त्याचे डोसे बनवायचे किंवा इडली देखील बनवू शकता, ढोकळा बनवू शकता. तर सोडा घातल्यानंतर बॅटर असं थोडं फसफसतं आणि मस्तपैकी असं जाडसरच करायचं, जेणेकरून मुलांचं पोट देखील भरेल. नॉनस्टिक तवा होता तरी मी थोडंसं तेल घालून घेतलं आणि मस्तपैकी कांदा घालून घेतला. मला यात भरपूर कांदा घातलेला आणि भरपूर हिरवी मिरची घातलेला डोसा आवडतो, परंतु वेदांत आमचा कांदे काढेल याच्यामुळं मी थोडंसं कमी घातलं आहे. आणि यात डोस्यामध्ये टेस्टही मला वाटते की हिरवी मिरचीचीच येते. प्रत्येक एक घासाला जर मिरची लागली तर एकदमच भारी. त्यात थोडीशी लाल चटणी स्प्रेड करून घेतली आणि वरून छान असं तेल सोडून घेतलं. आणि हा डोसा तव्याला चिटकत नाही, एकदम सुंदर अलगद निघतो आणि हेल्दी देखील असतो. आणि यात तुम्ही काकडी, बीटरूट किंवा गाजर वरून किसून टाकू शकता. तर आज मी सिंपल असं साधं बनवलं आहे आणि हे मी ताकासोबत खाणार होते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सॉस, शेजवान चटणी किंवा तुम्ही याच्यासोबत नारळाची चटणी देखील बनवू शकता. पाहुणे आल्यानंतर त्यांच्यासाठी वेगळं काय असं बनवायचं असं आणि आपल्याजवळ टाईम नसेल तर हे झटपट असे उत्तपम बनवू शकता. तुम्ही पाहू शकता किती अलगद ते निघलं आणि एकदम गोल्डन ब्राऊन असा कलर आला.
मी काही उत्तम अशी शेफ नाही आहे, परंतु जेवढं माझं डोकं लढतं त्या पद्धतीने मी रेसिपी करत असते आणि ती कधी कधी सक्सेस होते आणि कधी कधी होत नाही. आणि छान असं दोन्ही साईडने वाफवून घेऊन तुम्ही उत्तप्पा खाऊ शकता. याचे पातळ असे डोसे देखील होऊ शकतात. त्याच्यासाठी बॅटर एकदम पाण्यावाणी करायचं आणि त्याला तव्यामध्ये घालून घ्यायचं. एकदम सुंदर असं वाफ येतात. आणि दुसऱ्या साईडने वाफ थोडी जास्त वेळ का घ्यायची, तर ते कांदे किंवा टोमॅटो वगैरे घातलेले असतात ना, ते छान वाफले ना तर असं करकर लागत नाहीत, एकदम असं चविष्ट लागतात. त्याचे कांद्याचे खमंग असा वास देखील आपल्याला आवडतो तो खाताना. तुम्ही नक्की करून पहा. I think खूप जणांनी हे केलं देखील असेल. तुम्ही पाहू शकता, हे वेदांसाठी एक बनवून घेतलं. मला अजून जेवायला टाईम होता, त्यामुळे त्याच्यापुरतं एक करून तुम्हाला दाखवलं. त्यानंतर सर्व खाऊन झाल्यानंतर 5-6च्या सुमारास आम्ही वर आलो फिरायला. आणि आता पाऊस राजस्थानमधील कमी झाला होता आणि आता पडत होतं भयंकर ऊन. फक्त अलगद असं आभाळ यायचं आणि जायचं. इतके दिवस पावसामुळे खूप थंडी वाजली आणि आता इतकं गरम होतं आहे की एसीशिवाय पर्याय नाही. वातावरण खूप असं दमट आहे आणि मला अजून इथल्या वातावरणाची कधीपर्यंत सवय लागते माहीत नाही. अजून मी आपल्या महाराष्ट्रातील वातावरणात जगण्यासारखी आहे, जिथे की थोडासा उन्हाळा, थोडासा हिवाळा आणि थोडासा पावसाळा असतो. तर सूर्य मावळला होता आणि चंद्र देखील उगवायच्या तयारीत होता. तुम्ही पाहू शकताय. वर आल्यानंतर एकदम असं निरभ्र आकाश दिसतं ना, त्यामुळे एकदम सुंदर वाटतं. जमिनीवर देखील जाऊन फिरावं वाटत नाही, एकदम मस्त. आणि माऊली देखील मस्त खेळतो. आणि सूर्य मावळला आहे, त्याची छटा बघा किती सुंदर असे पसरलेले असतात.
Like, share and subscribe my channel.
चला तर मग हा होता कालचा व्हिडिओ. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, धन्यवाद.